B10 News.
आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का? स्विमिंग क्लब माशानी मलाही स्विमिंग क्लबमध्ये प्रवेश पाहिजे, जावं का? आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का? अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठलं काढलंय? सिंहानी संबंध जंगल सांभाळायचंय. उभ्या पृथ्वीवरती असलेल्या सगळ्या सागरात विना अडथळा हिंडण्याचं स्वातंत्र्य आणि क्षमता असलेला मासे आहेत, त्यांनी स्विमिंग क्लबमध्ये जायचं नाही, गरुडाने ग्लायडिंग क्लबमध्ये जायचं नाही, कमांडो ट्रेनिंग कॅम्पची अपेक्षा करायची नाही. मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी, त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल. ते येत नाही आहे त्यांच्या लक्षात, हे दुर्दैव आहे.
याला त्याला दोष देऊन उपयोग नाही राहिला आता. आता उपयोग नाही दोष देऊन. हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि वाघ आरक्षणाची शिकार करील ना. जंगल आमचं आहे ना, वाघ शिकार करणार आरक्षणाची. कशाला लागतंय ना, हे ज्या ज्या संघटनेत मराठ्याचे पोर आहेत, ज्या पक्षात मराठ्याचे पोर आहेत, त्यांना माहिती आहे आरक्षण कशाला लागतं. कारण त्यो ज्या संघटनेत मराठ्याचे पोर आहेत, ज्या पक्षात मराठ्यांचे पोर आहेत, यांचा झेंडा उचलून स्वतःच्या लेकराचं, स्वतःच्या बहिणीचं, भावाचं कल्याण नाही ते करू शकत नुसतं त्यांचा झेंडा उचलून त्या पक्षाचा किंवा त्यांचा उचलून. त्याला आरक्षण लागणार आहे, त्याचे पोरं मोठे करायला, त्याचे बहीण भाऊ मोठे करायला, त्याच्या नात्यातले पोरं मोठे करायला, जातीतले मोठे पोरं करायला लागणार आहे. हे असल्या शाळामुळं देवेंद्र फडणवीस पासून मराठा लांब चालला, भाजपमधला सगळा मराठा लांब चाललाय. आता यांच्यापासूनही जाईल, कारण जिथं मराठ्यांचं हित बोललं जात नाही तिथं काहीच बोलून उपयोग नाही. आम्ही पण हिंदूच आहेत, छत्रपतींच्या विचाराचे आम्ही पण हिंदू आहे. आम्ही आमचं आरक्षण मिळवू हे देवेंद्र फडणवीस आले म्हणून मी आता बाकीच्यांना नाव ठेवायचं बोलायचं बंद केलं. हे देवेंद्र फडणवीस एक एक अस्त्र काढतो. आता हे नवीन काढलं वाटतं, हे नवीन अस्त्र, हे सातवं षडयंत्र दिसतंय आता माझ्या विरोधात, माझ्या समाजाला आरक्षण नाही मिळवण्यासाठी हे देवेंद्र फडणवीस आहे.